नमस्कार, मी तुमची सखी मैत्रीण योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करणार आहे कोळंबी पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी इथे कोलंबी बघा, जवळजवळ अर्धा किलो असेल ही कोलंबी, एवढी घेतलेली आहे. हिला मी पहिला लिंबू लावून घेणार आहे. हा एक अर्धा लिंबू घेतलाय. तुम्हाला जर जास्ती लिंबूची टेस्ट पाहिजे असेल तर एक लिंबू पूर्ण लावा. आणि मी हा झटपट बनवणार आहे. लिंबू चांगला पिळून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये हळद, आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकणार आहे आणि मसाला लावून ठेवून द्यायचा साईडला. त्यामध्ये बघा मी आता आलं लसूण कोथिंबीर मिरचीचा ठेचा, भरडा काय म्हणाल तेच ते घेतले. मी मीठ टाकून घेते. मीठ म्हणजे तुमच्या चवीप्रमाणे टाका. आता मी कमी टाकलाय, मी नंतर परत चेक करणार आहे, कारण आपण ज्या यामध्ये तांदूळ टाकणार ते आपल्याला मीठ चेक करायला लागणार आहे. यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेते. तर तुम्हाला जसं कलर पाहिजे असेल त्याप्रमाणे घ्या. आपण आता थोडी हळद टाकून घेऊया यामध्ये. थोडी आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची, एक मस्त टेस्ट यासाठी, थोडी तिखट अशी. आणि धणे जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर टाकून घ्या. चला आता आपण सर्व मिक्स करून घेऊया पहिला. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि साईडला ठेवून द्यायचं मॅरिनेशनसाठी. कोळंबी मॅरिनेट करून तयार झालेली आहे, ही पण आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करूया.
आता आपण कोळंबी जो पुलाव आहे तो आपण कुकरमध्ये करणार आहे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये पहिला कुकर गरम करून घेतलाय आणि त्यामध्ये ठेवतोय आता तेल. तेल जरा जास्ती घ्या कारण आपण पुलाव बनवतोय. तेल गरम झालं की आपण गरम मसाले टाकणार आहे, खडे गरम मसाले. त्यामध्ये मी घेतलाय दो चार तमालपत्र, चार पाच लवंगा आणि दहा बारा काळी मिरी घेतलं. दोन पुलाव बनवणार आहे. ह्यामध्ये पण पुलाव खूप सुंदर बनतो. कांदा कापून घेतलेला आहे. तेल गरम झालं की आपण गरम मसाले टाकूया. कांदा परतून झालेला आहे आपला आणि लसूण आल्याची पेस्ट, कोळंबी जी आपण हे करून ठेवली, मॅरिनेट केलेली आहे, ती टाकून घेऊया. त्याला चांगली एक दोन मिनिटं सौते करूया. मस्त मॅरिनेट झालेली आहे. जवळजवळ मी तीन चार तास ठेवली होती. जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेट कराल त्याचा सगळा रस फिशमध्ये उतरतो. यामध्ये आपण शाही बिर्याणी मसाला टाकतो. जरा पाच दहा मिनिटं आपण जरा ठेवूया वाफेवर. जरा आपण एक सौते करून घेऊया. बघा आता तेल सोडलेलं आहे, खमंग असा वास सुटलेला आहे, मस्त एकदम स्मेल येतोय. यामध्ये मी आपल्या घरातलेच तांदूळ आहेत ते मी घालते. दोन पेले घेतलेत मी. तुमच्या घरात जशी माणसं असतील त्याप्रमाणे वाढवा. तसंच पेलं बघ, माझ्या आज माझ्या मुलाने सांगितलेलं आहे खास. बघा मांजरासारखा आलेला आहे तो, मांजर डुंबा. आपण एक मिक्स देऊया याला आणि मग कमी पाणी टाकायचं, म्हणजे हा भात फुलून येतो वर मस्त.
आपण दुपारी याला मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं, आता थोडं मीठ टाकून घेऊया आणि थोडं लिंबू पिळणार आहे मी. इथे मी हाफ लिंबू पिळून घेतलाय. जरा सौते करूया आणि पाणी टाकून मीठ चेक करूया. पाणी घालून घेतलं मी. आता पाणी आपल्या अंदाजानेच घाला, तर तांदूळ कसा आहे कुठला आहे त्यावर अवलंबून असतं पाण्याचं. या राईसला पाणी कमी लागतं. मी जरा मीठ चेक करते, थोडी मिठाची गरज आहे. तर बघा आपला पुलाव दोन शिट्यांमध्ये झटपट तयार झालेला आहे. कोळंबी पुलाव बघा कसं सुटसुटीत बनलेला आहे. हा आमच्या घरचाच राईस आहे. तर बघा आता झटपट पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बनवून बघा आणि मुलांना अशाच नवीन नवीन ट्रीट देत राहा. तर माझ्या चॅनलला माझ्या channel easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करायला विसरू नका. नवीन असाल तर अवश्य भेट द्या आणि सबस्क्राईब करा. माझ्या नवीन नवीन रेसिपीजसाठी घंटीचं बटन दाबायला विसरू नका. Thank you.